नमस्कार, मी अशोक काका 1 ग्रॅम गोल्डमधून एक माहिती देऊ इच्छितो. आमच्या फ्रँचायझीज घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून मोठ्या प्रमाणावर मागणी आमच्याकडे येत आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलांचे छोटे ब्युटी पार्लर, लेडीज शॉपी किंवा कापड दुकान वगैरे सारखे जे व्यवसाय आहेत, त्या महिला भगिनी आपला छोटासा व्यवसाय करू इच्छित आहेत, तर त्यासाठी आम्ही एक नवीन कल्पना आणलेली आहे की साधारण एक 2 लाख रुपयाचं गुंतवणूक आपल्या छोट्याशा व्यवसायासाठी आपण करायची आहे. डिस्प्ले ट्रेसह सर्व प्रकारची ज्वेलरी होलसेल रेटमध्ये आपल्याला पुरवली जाईल. एक छोटी फ्रँचायझी आपल्याला त्या ठिकाणी आपल्या दुकानमध्ये दिली जाईल. सर्व प्रकारचं व्यावसायिक मार्गदर्शन आपल्याला त्या ठिकाणी केलं जाईल. सर्व या ज्वेलरीच्या गॅरंटी, वॉरंटी, रिप्लेसमेंटविषयी जी अधिकची माहिती असेल ती आपल्याला प्रत्यक्ष भेटीमध्ये दिली जाईल. माझा मोबाईल क्रमांक आहे 9822187465. तो आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आमचं हेड ऑफिस सिटी सेंटर मॉलजवळ, उंटवाडी, नाशिक या ठिकाणी आहे. आपण 2 लाख रुपयाच्या गुंतवणुकीमध्ये एक अतिशय चांगलं असं उत्पन्न या माध्यमातून मिळवू शकता. त्यासाठी काही नियम अटी आहेत. आपण अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क करावा. नमस्कार.